त्यामुळे तुम्ही तुमचा जे प- इथे दाखवत आहे की दहा जागा रिक्त आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला कामाचा ताण पडतो.
हो.
तुम्ही एकटेच आहे की तुम्हाला सहयोग दिलेला आहे?
वाघेरे सर आहेत, तर ते सध्या आपल्या पी एच सीला आहेत.
नाही, आपटाळे का? आपटाळे का?
तिथं व्हॅकन्सी जागा झाली होती. अं, शिंदे मॅडम होते, त्यांची बदली झाली होती, त्यामुळे ते आता काय एक तारखेपासून ते परत इथे जॉईन होणार आहेत.
तिथं डॉक्टर नव्हते म्हणून दिलं.
मला तात्पुरते स्वरूपात.
तात्पुरतं दिलं.
नाही, पण तुम्ही आपटाळ्याला आहात, तिकडे आपटाळ्याच्या जागा तिथे ब- तालुक्याला देऊन तिथे आम्हाला अडचण पडणार.
तिथं आता नवीन दोन बॉन्डेड आले आहेत,
ते बॉन्ड आले आता
तिथं डॉक्टर नव्हतं,
आता जस्ट बॉन्डेड आले नवीन पाच सात महिने, ते दोन्ही भरल्या जागा, त्याच्यामुळे ते आता परत इकडे इथे आले.
तिथं. हां, ते आता इथं हे करणार आहे परत. परत इकडे गेले आता ते.
तिकडे जा दोन्ही जागा भरल्या गेल्या.
नाही, आपल्याला इथे पाहिजे, बाकीचं माहीत नाही. इथला स्टाफ कमी करून तिकडे हे करणं ते बघा मान्य नाही आम्हाला.
तिथं कोणीच नव्हतं ना.
हा, ते कोणीच नव्हतं तिथं, कोणीच नव्हतं.
तिथं कुणीच नव्हतं म्हणून एक ऍडजस्टमेंट म्हणून
शेरकाची पोस्टिंग तिकडे आहे आपल्याला.
काय डॉक्टर डॉक्टर
डॉक्टर नाही ना, डॉक्टर नाही ना.
नाही, पण बा- खालचा स्टाफ जरी असेल तरी डॉक्टर एखादा कमी पडला तर
तिथं एमओच नव्हता तिथं.
नाही ना, बाकी स्टाफ नाही उपडी काढू शकत.
तिथला एमओ एमओ नव्हता म्हणून तात्पुरतं.
यमन पाहिजे, यमन होतं एक पण तिथं म्हणून टाकलं तात्पुरते पण आता सोमवारपर्यंत येणार आता.
हम्म नाही.
नाही, पण आता आलेले बॉन्डेड जॉईन झाले का?
हा, जॉईन झाले, जॉईन झाले दोन्ही पण.
झालं, जॉईन झाले, दोन्ही झाले, दोघं जॉईन झाले.
तेच ना,
रामदाडे तुमच्याकडे आपण
गोरे माने, गोरे माने
दोन्ही जॉईन झाले नवीन.
मग माहिती घ्या, जॉईन झालेत का?
कापड
म्हणजे वाघमारे ते काय नाव त्यांचं?
जॉईन झाले.
एकनाथ वाघेरे सर ते येणार तिकडं, तिथं दोन जॉईन झाले आता नवीन.
वाघेरे
झाले.
जसं सावरगावला पण दोन जॉईन झाले.
ते सही करतील. वाघेरे. तुमची टी एच काही काम करते की नाही? म्हणजे त्यांची व्हिजिट असते का इकडे?
नाही, आज ते
असे पक्का बघा, काही म्हणजे व्यवस्थित मला माहिती सांगा.
हो.
तुमची ताकद कधी वाढणार? जेव्हा सगळ्यांचं लक्ष असेल. टीएचओने लक्ष दिलं पाहिजे, बीडीओने लक्ष दिलं पाहिजे, त्याच्यामुळे तुमची ताकद वाढणार आहे. बीडीओ जावा बरं. रामदाडे असू दे, फक्त सांगायचं त्यांना की एक राऊंड इथे बघा, म्हणजे हे आपण नवीन काही सूचना आल्या त्या त्यांनी फॉलो कराव्यात.
सुट्टी.
सूर्यवंशी. चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस.
काय माहिती का, यांच्या ह्या पेशंटच्या बाबतीत जे काही आपण बेटरमध्ये बेटर त्यांना करू
चौऱ्याण्णव.
हम्म.
शकू, कारण ते निराधार आहे. तो भाऊ त्यांचा सांभाळ करतो, मग त्यांना जेवढं काय बेटर करता येईल तेवढं करून द्यायचं.
वेगळा आहे, वेगळा आहे. चौऱ्याऐंशी
ठीक आहे, चालेल.
त्याचबरोबर आपल्याकडे काही योजना आहेत, त्याच्यातून त्यांना काही मदत होऊ शकते.
चौऱ्याण्णव.
हम्म हम्म.
ते आपण यंग आहात.